नमस्कार, महासत्ता लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. नजर टाकूयात आजच्या ठळक घडामोडींवर. राज्य सरकार कर्जमाफीच्या मुद्द्यावर गंभीर, एकनाथ शिंदे यांचा पुनरुच्चार. एकाही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नसल्याची ग्वाही. राज्यात गत काही दिवसांपासून मुसळधार पावसानं थैमान घातलंय. त्यात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. परिणामी शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची मागणी केली जाते. या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकार कोणत्याही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नसल्याची ग्वाही दिली आहे. ते मंगळवारी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले, सद्यस्थितीत शेतकरी संकटात आहे, त्यामुळे त्यांना तात्काळ मदत देण्यास आमचं प्राधान्य आहे. या प्रकरणी युद्ध पातळीवर पंचनामे करून दिवाळीपूर्वी त्यांना मदत पोहोचती होईल याची काळजी घेतली जाईल, असं ते म्हणाले. जयसिंगपूरच्या कृषी अधिकाऱ्याची गळफास घेऊन आत्महत्या. राधानगरी येथे कृषी अधिकारी म्हणून कार्यरत असलेले मूळचे जयसिंगपूर येथील अजित ओमान्ना कोठावळे यांनी आळते, तालुका हातकणंगले येथील भावाच्या घरी पंख्याला बेडशीट बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. हे धक्कादायक घटना सोमवारी सायंकाळी उघडकीस आली. या प्रकरणी अजित यांचे भाऊ दिलीप कोठावळे यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. गुन्हा नोंदवण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार अजित कोठावळे मूळ आळते गावचे रहिवासी होते. ते राधानगरी येथे कृषी अधिकारी म्हणून कार्यरत होते आणि जयसिंगपूर येथे राहत होते. मागील काही काळापासून ते आजारी होते. आजारपणाला कंटाळून त्यांनी आळते येथील भावाच्या घरी बेडरूममध्ये गळफास घेतला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलिसांनी तपास सुरू केला असून आत्महत्येचं नेमकं कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पारंपरिक वेशभूषा दिन उत्साहात साजरा. कोल्हापूरच्या शाही दसरा महोत्सवातून सांस्कृतिक संदेश आणि पर्यटनाला चालना. कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सव यंदा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी पारंपरिक वेशभूषा दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय आणि खासगी आस्थापनांमधील कर्मचाऱ्यांनी कोल्हापुरी वेशभूषा परिधान करून सांस्कृतिक अभिमान व्यक्त केला. जिल्हाधिकारी कार्यालयात लिडकॉम मार्फत कोल्हापुरी चप्पल स्टॉल उभारण्यात आले, जिथं चप्पलच्या वैशिष्ट्यांबाबत माहिती देण्यात आली. ही चप्पल जी आय टॅगमुळे अधिक प्रसिद्ध झाली आहे. स्थानिक हस्तकलेचं प्रतीक आहे. महोत्सवात चप्पलचा प्रचार आणि पर्यटन वाढीसाठी जनजागृती मोहीम राबवली जाते. यामुळे स्थानिक शिल्पकारांना प्रोत्साहन आणि पर्यटकांच्या संख्येत वाढ अपेक्षित आहे. निक्षय गीत मैफिल, संगीतातून क्षयरुग्णांना पोषण, कोल्हापुरात अनोखा उपक्रम. कोल्हापुरातील निक्षय गीत मैफिल हा अनोखा उपक्रम संगीताच्या माध्यमातून क्षयरुग्णांना पोषण किट पुरवते. जाणीव फाउंडेशन, यमुनाताई पाटील चॅरिटेबल ट्रस्ट आणि प्रतिज्ञा नाट्यरंग संस्था यांच्या सहकार्यानं हा उपक्रम यशस्वीपणे राबवला जातोय. आतापर्यंत सत्तेचाळीस रुग्णांना बत्तीस हजार नऊशे रुपये जमा करून पोषण किट देण्यात आले. दररोज सायंकाळी फेसबुक लाईव्हद्वारे सुप्रसिद्ध गायक प्रशांत जोशी यांचे सुमधुर गायन रसिकांना मंत्रमुग्ध करते. तसेच क्षयरोग जनजागृती आणि निधी संकलन केलं जातं. चोवीस ऑक्टोबरला शाहू स्मारक भवनात भव्य मैफिल होणार आहे. सर्वांना सहभागी होण्याचं आवाहन आहे. देणगीसाठी जनता सहकारी बँक, खाते क्रमांक शून्य दोनशे ब्याण्णव तीस एक शून्य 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 सहा पाचशे त्रेपन्न इथं योगदान द्यावं असं आवाहन करण्यात आलं. संगीत आणि सामाजिक कार्याची ही सांगड क्षयरुग्णांसाठी आशेचा किरण ठरते.
देवकर पानंद ते कळंबा साई मंदिर रस्त्याच्या कामातील अडथळे दूर करा, रहिवाशांची मागणी. देवकर पानंद ते साई मंदिर कळंबा रस्त्याची दुरवस्था दूर करण्यासाठी आमदार अमल महाडिक यांनी एक कोटी एकोणसत्तर लाखांचा निधी मंजूर केला होता. मात्र संततधार पावसामुळे आणि राजकीय कार्यकर्त्यांनी कामाचा दर्जा निकृष्ट असल्याचा आरोप करत काम थांबवलं. स्थानिक रहिवाशांनी उपायुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देत काम त्वरित सुरू करण्याची मागणी केली. भाजप मंडल अध्यक्ष विनय खोपडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं दोनशे मीटर रस्ता कॉन्क्रीट करण्याची मागणी केली. परिसरातील अभियंत्यांनी दर्जाबाबत सूचना मांडल्या. नागरिकांनी निकृष्ट काम खपवणार नसल्याचं सांगत लवकरात लवकर काम सुरू करण्याची विनंती केली. शिराळ्यात श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवास उत्साहात प्रारंभ. शिराळा नगरीत धार्मिक आणि ऐतिहासिक परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे. कोल्हापूरच्या करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं मूळ स्थान शिराळा म्हणजे श्री आलय असल्याचा उल्लेख अनेक ग्रंथात आढळतो. याच श्रद्धेनं शिराळ्यात श्री अंबाबाईच्या शारदीय नवरात्रोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. शिराळ्याला समृद्ध धार्मिक वारसा लाभलाय. महायोगी गोरक्षनाथ, छत्रपती संभाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी यांचं वास्तव्य येत होतं. येथील दक्षिणामुखी मारुती मंदिर आणि नागपंचमीची परंपरा जगप्रसिद्ध आहे. श्री अंबाबाईचं हेमाडपंथी दगडी मंदिर शिराळ्याचं ग्रामदैवत असून दरवर्षी लाखो भाविक इथं दर्शनाला येतात. मंदिरावर आकर्षक रोषणाई, रोज महाआरती, भजन कीर्तन आणि नवव्या दिवशी आपट्याची पानं लुटण्याचा कार्यक्रम आयोजित आहे. शिराळा अंबाबाई ट्रस्ट आणि नगरपंचायतीनं उत्सवासाठी उत्तम नियोजन केलं आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.